मुस्लिम समाजाच्या घटत्या राजकीय प्रतिनिधित्वाबाबत चिंता व्यक्त करत सेक्युलरवादी मुस्लिम फ्रंट या संघटनेने येत्या विधानसभा निवडणुकीत मुस्लिमांना पंधरा टक्के प्रतिनिधित्व देण्याचे आवाहन राजकीय पक्षांना केले आहे. तर सेक्युलरवादी मुस्लिम फ्रंट याने आगामी विधानसभा निवडणुकीसाठी एक व्यापक यात्रा तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शाहू स्मारक कोल्हापूर येथून सुरू केलेली आहे. त्या संदर्भात आज दिनांक चार सप्टेंबर रोजी शासकीय विश्रामगृह येथे सेक्युलरवादी मुस्लिम फ्रंटचे नेते तथा ॲडव्होकेट मोहम्मद अफरोज मुल्ला यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. या यात्रेद्वारे मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधित्वाच्या मुद्द्यावर व्यापक चर्चा करण्यात येत असून सर्व राजकीय पक्षांना मुस्लिम समाजाच्या लोकसंख्येच्या टक्केवारीनुसार पंधरा टक्के उमेदवारी देण्याची मागणी अधिक बळकटीने समाज म्हणून महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर आणल्या जाणार असल्याची माहिती त्यांनी यावेळेस दिली. मुस्लिम समाज खजूर इफ्तार पार्टी पुरतच का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. त्यामुळे कोणताही पक्ष असो, त्यांनी मुस्लिम समाजातील उमेदवार उभे केल्यास त्या उमेदवाराला आमचा जाहीर पाठिंबा दिला जाणार असल्याचेही सांगितले. जर वेगवेगळ्या पक्षाने मुस्लिम समाजातील उमेदवार उभे केल्यास यावेळी तुम्ही कुणाला पाठिंबा जाहीर करणार असल्याचेही पत्रकारांनी विचारले असता त्यांनी त्यावेळी निर्णय घेतला जाणार असेही सांगून प्रश्नाला पलटणी दिली.
घेतो. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात समाज म्हणून जी मागच्या दहा दिवसापूर्वी आमची मुंबईमध्ये जी चर्चा सर्व पक्षीय, सर्व संघटनातले सर्व धर्मगुरू एकत्रित बसून जो एक आमचा डायलॉग सुरू झाला, तो आता हज हाऊस खिलाफत हाऊसला सीमित न ठेवता महाराष्ट्रभर प्रत्येक शहरामध्ये घेऊन जात आहोत की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाला जेवढी आमची जनसंख्या टक्केवारी आहे, म्हणजे किमान पंधरा टक्के, त्याचा चाळीस आकडा येतो, किमान चाळीस उमेदवार मुस्लिम समाजाचे सर्व पक्षीय चाळीस, प्रत्येक पक्षाने किमान चाळीस उमेदवार मुस्लिम समाजाचे द्यावेत. या पद्धतीचा आमचा एक सर्व पक्षांशी डायलॉग सुद्धा सुरू आहे आणि येणाऱ्या आउटकम बद्दल आम्ही सकारात्मक आहोत. आमची अशी आशा आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये चाळीस उमेदवार आणि चाळीस आमदार मुस्लिम समाजाचे आपल्याला नक्कीच पाहायला भेटतील. आणि त्याबाबत चर्चा आम्ही जी आमची यात्रा सुरू केली आम्ही कोल्हापूर, सोलापूर, मराठवाड्यातले सर्व जिल्हे आणि आता विदर्भात अकोल्यामध्येही सुद्धा आम्ही एकत्रित समाज म्हणून बसून ही भूमिका स्पष्ट करणार आहोत की it's high time. लोकसभेला आमचे शून्य उमेदवार होते, विधान परिषदेमध्ये आमचे शून्य एम एल सीज आहेत. एकत्रित मतदान करून मतदानातनं आमची काय ताकद आहे हे समाज म्हणून आम्ही दाखवलेलं आहे. आणि प्रत्येक विषयावरती समाज म्हणून आम्ही प्रगल्भ भूमिका घेत असताना आमचे राजकीय प्रतिनिधीच नसणे ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती एक मजबूत समाज म्हणून ही भूमिका, आमच्या समाजाची ही भूमिका आम्ही घेऊन येत आहोत की महाराष्ट्राच्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाचे सर्व पक्षांचे किमान चाळीस उमेदवार असले पाहिजेत, जे आमच्या जनसंख्या टक्केवारीनुसार पंधरा टक्के आहेत. आणि जर समाज म्हणून, कारण की आमचं असं झालंय की आम्हाला फक्त इफ्तार आणि खजूर पुरतं राजकारणात सीमित केलेलं आहे, म्हणून मुस्लिम समाजाची ही स्पष्ट भूमिका आहे जी आपल्याला प्रत्येक शहरामध्ये बघायला मिळेल, प्रत्येक मतदारसंघामध्ये बघायला मिळेल की आमची राजकीय अस्तित्व तुम्ही फक्त इफ्तार आणि खजूर पुरती सीमित ठेवू शक ठेवू नका, तुम्ही ते ठेवू शकणार नाही. समाज म्हणून आम्ही मजबूत आमची ताकद आहे. लोकसभेचं वेगळं गणित, विधान परिषदेचं वेगळं गणित, विधानसभेला जिथं व्यापक दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत, साठ पैकी जास्त जे आहेत मुस्लिम मतदारसंघ आहेत, अशा परिस्थितीमध्ये आमचे मत जे चाळीस उमेदवार ही रास्त मागणी असून ती मान्य होईल असं आमचं मत आहे.